नमस्कार फ्रेंड्स, आज आपण रक्षाबंधन स्पेशल केशर पेढा बनवणार आहोत. केशर पेढा बनवण्यासाठी आपल्याला बाहेरचे खावा किंवा मावा अजिबात काही लागणार नाही आहे. अगदी घरातल्या साहित्यात आज आपण केशर पेढा बनवणार आहोत. तर चला, रेसिपी अगदी सोपी आहे, तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅस चालू करून घेते. आता आपला गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती आपण कढई ठेवून घेणार आहोत. आपली कढई गरम झाली, याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी घालून घ्यायचे आहे. आता आपण जे पाणी घातले ते आपलं उकळलं, त्याच्यावरती आपल्याला एक वाटी दूध घालून घ्यायचे आहे. लगेचच आपल्याला याच्यामध्ये पाव वाटी साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे पहा, आपली साखर आणि दूध जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक दुधाला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर आपल्या दुधाला एक उकळी आली, याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचे आहे. तर तू तूप घातलं की लगेच आपल्याला याच्यामध्ये दोन वाट्या मिल्क पावडर घालायची. मिल्क पावडर जे आपण दूध व मोजून घेतलं होतं ना, त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाट्या मिल्क पावडर घ्यायची आहे. तर आता ही जी मिल्क पावडर घातली आपण दुधामध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर घातली की लगेच व्यवस्थित मिक्स करायचं. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्येच आपल्याला मी केशर दुधामध्ये भिजू घालून ठेवलं होतं, मी ते व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, ते घालून घेतले. तर हे जे केशर आहे, केशरचं दूध आहे ते आपल्याला व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे पहा, आपल्याला कलर पण तुम्हाला चेंजेस दिसत असेल, कारण केशरचा कलर थोडासा पिवळ पिवळसर असतो, तो कलर येतो. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला याच्यामध्ये सारखा चमचा असा फिरवत ठेवायचा आहे, कारण जर गॅस खालनं चालू असला आणि वरती जे बॅटर आहे ते असंच जर राहिलं तर कढईच्या बुडाला चिकटू शकतं, म्हणून आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे एवढं मिक्स करायचं की जोपर्यंत आपल्या कढईचं जे बुड आहे ते सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं होत आले आता. हे पहा, तुम्हाला दिसत असेल कढईच्या कडेला अजिबात चिकटत नाही आहे. तर आपलं हे झालेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी थंड करून घ्यायचे. तर हे पहा, आपलं थंड झालेलं आहे. आता मी परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि याचे आता पेढे बनवून घेते. हे पहा, हाताने असे व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर पेढे बनवायचे. असे दिसायला तूप घातल्यामुळे असे तेलकट असे चकाकी आलेले आहे आपल्या पेढ्यांना. तर आता आपण पेढे बनवून घेऊया. हे हाताला वगैरे अजिबात चिकटत नाही, थोडं तूप घातलं ना तर अजिबात चिकटत नाही. तर आपला हा पेढा हे बघा असा बनवून घेतला आहे मी आणि याच्यावरती पिस्ता आणि केशर लावलेला आहे. तर चला मी सगळे पेढे असे बनवून घेते. तर हे पहा, मी आता सगळे पेढे बनवून घेते असेच. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी घरातल्या साहित्यात आणि झटपट होते. तर चला आपले पेढे सगळे बनवून झालेले आहेत. तर आपली इथे रक्षाबंधन स्पेशल झटपट असे केशर पेढ्याची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.